एक नंबर मस्त ॲक्शन फिल्म, समाजात वास्तविक आज आपण हे करणारे एकदम सुपरहिट.
छान, एक नंबर.
त्यामध्ये आजची सिच्युएशन ज्या पद्धतीने दाखवलेली आहे, मला असं वाटतं की प्रत्येक बापाने असा निर्णय घ्यायला पाहिजे. खूप छान मूवी आहे आणि प्रत्येकाने बघावा असा मूवी आहे. खूप छान.
एक नंबर मूवी होती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता जी कंडिशन आहे त्याच्यावर जागरूक कसं व्हायला पाहिजे आणि ज्या ज्या मुलींच्यावर अत्याचार झाले त्यांना कसं न्याय देता येईल आपल्याला, ह्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि अन्याय हा कसा रोखता येईल ह्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे. हा खूप मोठा संदेश आपल्याला इथं मिळाला. खूप छान मूवी होती. Thank you.
छान आहे मूवी.
हा, आणि काय काय आवडलं त्यामधलं?
त्याच्यामध्ये जे हिरोईनच्या वडिलांचं काम आहे ते मस्तच झालेलं आहे आणि अब्दुलभाईंचं काम पण खूप छान झालं.
ओके ओके
एकदम मस्त.
छान आहे.
छान आहे ना?
एक नंबर.
छान. आज जे कलियुगात घडते ना त्याच्यावर पिक्चर आहे. संतोष सरांचं काम एक नंबर. छान आहे.
छान, खूप छान.
संतोष सरांचं काम, सगळ्यांचं काम छान आहे. एक नंबर.
एक सामाजिक प्रश्न चांगला घेतलेला आहे. प्रलयच्या टीमला खूप खूप धन्यवाद आणि प्रलय खूप चालेल अशा ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो.
खूप छान, महाराज गाजवेल प्रलय, खूप छान.
अगदी ज्वलंत समस्या खूप छान प्रकारे स्टोरी मांडली. मस्त.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.